गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे 22 फेब्रुवारी 2025, वार आहे शनिवार. आणि काल मार्केट काही फारसं वरखाली झालं नाही आणि अजूनही ते काही दिवस होईल असं वाटत नाही आहे. आणि नेहमीप्रमाणे आपलं त्याला काही ट्रिगरच नाही, वर जायलाही नाही आणि खाली यायलाही नाही. लोक आपली खेळत बसतायत, व्हॉल्यूम नाही आहे. जे काही डील्स होत आहेत त्याच्यामध्ये व्हॉल्यूम नाही, थोडंफार मॅनिप्युलेशन चालू आहे. काही शेअर्समध्ये नक्कीच मॅनिप्युलेशन चाललेलं आहे. अगदी शेवटच्या क्षणी 3:29 धपदिशीने काही एखादा शेअर वर जातो किंवा एखादा पडतो. त्याचं कारण ते मॅनिप्युलेशन असतं शेवटच्या क्षणी. तर अशा पद्धतीत हे गणित चाललेलं आहे. त्यामुळे त्याविषयी बोलण्यात काही फारसा अर्थ नाही. मार्केट बराच काळ साईडवेज जाईल असा अंदाज वाटतोय आणि त्याला ट्रिगर नसल्या कारणाने पडायचं असेल तर ते खाली पडेल, पण पडण्यासाठी ट्रिगर नाही. वर जायचं असेल तर त्यालाही ट्रिगर नाही. त्याच्यामुळे ते साईडवेज चाललेलं आहे मार्केट आपलं. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला सोनं महत्त्वाचं आहे. जागतिक सोनं खरेदी अतिप्रचंड चाललेली आहे. अतिप्रचंड म्हणजे अतिप्रचंड. तुर्कीसारख्या राष्ट्रांनी काहीतरी 81 टन खरेदी केलेलं आहे. म्हणजे विचार करा, एवढ्या छोट्या राष्ट्रांनी 81 टन सोनं खरेदी केलेलं आहे. भारताने आपलं यावर्षी सोनं वाढवलेलं आहे, काहीतरी 70-80 टनाच्या आसपास वाढवलेलं आहे. शिवाय लंडनमधनं आपण आत्तापर्यंत 200 टन सोनं आपल्याकडे आपलं घेऊन टाकलेलं आहे. म्हणजे आपण आपले सेफ झालेलो आहोत. आता परिस्थिती अशी आहे की लंडन बँकेमध्ये जे सोनं ठेवलं जायचं त्या सोन्याची ज्यांनी ज्यांनी ठेवलेलं आहे त्या त्या सर्व लोकांची डिमांड अतिप्रचंड आहे आणि लंडन बँक ते सोनं पुरवू शकत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना 2 ते 3 आठवड्याचा वेळ लागतोय. I am sorry, 8 ते 10 आठवडे झालेले आहेत आता. 8 ते 10 आठवड्यांचा वेळ लागतोय सोनं डिलिव्हरी करायला. म्हणजे त्यांच्याकडे फक्त ऑन पेपर सोनं होतं का काय अशी शंका आता यायला लागलेली आहे. म्हणजे सोनं हे त्यांच्याकडे नाहीच आहे आणि ते बाहेरनं गोळा करून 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 डिलिव्हरी करतायत अशी काहीतरी शंका यावी एवढा हा डिलिव्हरी पिरियड मोठा आहे. तर त्या दृष्टिकोनातनं सगळं सोनं लंडनवरनं न्यूयॉर्कला चाललेलं आहे. त्याचं कारण सांगतायत की न्यूयॉर्कला $20 सोनं महाग आहे. पण त्याला काही अर्थ नाही, म्हणजे एवढ्या मोठ्या लोकांना $20 अतिप्रचंड फरक पडेल अशातला भाग नाही. म्हणजे 0.1% सुद्धा येत नाही $20. तर एवढा 0.01% सुद्धा येत नाही, एवढं ते कमी किमतीचं सोनं आहे. तर एवढा कमी किमतीचा फरक आहे, तर त्यांनी काही फरक पडेल अशातला भाग नाही आहे. तर हे कारण लोकांना दाखवायला झालेलं आहे. ॲक्च्युली कारण काहीतरी मोठंच आहे आणि हे अतिमोठ्या लोकांना माहिती आहे. आणि बरेच जण फिजिकल डिलिव्हरी मागतायत. म्हणजे चीनमध्ये तुम्ही जर का पाहिलं ना, तर चीनमधले 6 मोठे स्टोअर्स आहेत की ज्यांच्या बऱ्याच ब्रँचेस आहेत. सगळ्या ब्रँचेसच्या बाहेर गेले काही दिवस रांगा लावून लोक सोन्यात खरेदी करतायत. म्हणजे काही काही ठिकाणी तर रांगा 5-5, 6-6 तासाच्या आहेत. म्हणजे जवळपासच्या गावामधनं जी लोक येतात त्यांचा सकाळी लावलेला नंबर हा संध्याकाळी लागतोय, एवढं फरक पडलेला आहे. म्हणजे जे चीनच्या लोकांना कळतंय ते आपल्याला अजूनही कळालेलं नाही. आत्ता आत्ता थोडीशी अवेअरनेस आपल्याकडे चालू झाली आहे. व्हिडिओमधनं वाटतंय की सोन्याविषयी जे बातम्या देतात त्यांनी आत्ता आत्ताशी काहीतरी मोठं घडतंय म्हणून चालू केलेलं आहे. आपण हे जवळजवळ 10 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी चालू केलेलं आहे की काहीतरी घडतंय, सोनं घ्या, सोनं घ्या, सोनं वर जाणार आहे. तर प्रत्येक सोन्याच्या डीपमध्ये बाय ऑन डिप्स आपल्याला स्ट्रॅटेजी वापरायची आहे. आणि आत्ता रफली तुम्हाला 5 ते 10% सोनं विकत घ्यायचं आहे, कारण ते थोडंसं हायवरनं पडलेलं आहे. आज 86,000चा भाव आहे. आज म्हणजे कालचा भाव आहे. आज उद्या मार्केट बंदच आहे सोन्याचं, आपलं मार्केट. तर फिजिकल घ्यायचं असेल तरच आत्ता आज उद्या स्कोप आहे, नाहीतर मग तुम्हाला सोमवारी ETF घेता येईल, सोन्याचा ETF घेता येईल. हा सिल्वर गोल्ड बीज म्हणून निप्पॉनचा ETF आहे, तो चांगला आहे. किंवा तुम्हाला आवडेल तो घ्या, फक्त त्याच्यामध्ये व्हॉल्यूम आहे ना एवढंच चेक करा आणि घ्या. अमुकच घ्यायला पाहिजे असं काही नाही. आणि याच्यामध्ये असं नाही की बाबा सोनं घेण्यासाठी मला 86,000 रुपये पाहिजेत. याच्यामध्ये तुम्हाला अक्षरशः सोनं हे रफली 94 रुपयापासून विकत घेता येत आहे. काहीचे 92 रुपये सुद्धा आहेत. 92 नाही, इव्हन 82, 82, 82 का 72, 72, 72 <laughs> 72, 74 रुपयाला तुम्हाला सोन्याचं एक युनिट मिळतं. तर 72 रुपये इन्व्हेस्ट करून तुम्ही सोनं विकत घेऊ शकता. अर्थात त्यांनी काही फरकच पडणार नाही. 72चं अगदी 144 जरी झालं तरी त्याच्यामध्ये किती पैसे मिळणार आहेत? काहीच नाही. म्हणजे 2-4 जणांना तुम्ही चहा पाजू शकाल एवढंच मिळेल. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही फिजिकल सोनं घ्या, सेकंडरी मार्केटमध्ये सॉवरिन गोल्ड बॉन्डचं सोनं घ्या, किंवा सोन्याचे अजूनही बऱ्याच प्रकारे सोनं विकत घेता येतं, पेटीएम वगैरे, पण त्याला फारसं जाऊ नये असं मला वाटतं. तुम्ही ठरवू शकता तुमचं तुम्ही. ETF हा अत्यंत सेफेस्ट मार्ग आहे सोन्याचा. ज्यांचं डीमॅट अकाउंट आहे त्यांना सोन्याचा ETF त्यांच्या अकाउंटमध्येच दिसतो. जसं आपण शेअर सर्च करतो तसं गोल्ड ETF म्हणून तुम्ही सर्च केलं तर सगळे लाईनीने तुम्हाला सोन्याचे ETF सापडतील. आणि या ETFमध्ये तुम्ही पैसे गुंतवायला हरकत नाही आहे. तुमच्या कपॅसिटीप्रमाणे आता समजा तुम्हाला 1 लाख रुपये गुंतवायचे असतील तर साधारण 5 ते 10 हजाराचे तुम्ही आत्ता विकत घ्या. अजून 500 रुपयांनी सोनं पडलं. हा भाव जो मी सांगतोय हा MCXचा भाव आहे. हा तुम्हाला moneycontrol.com ही जी वेबसाईट आहे किंवा त्यांचा ॲपही आहे मनी कंट्रोल म्हणून, तर त्याच्यावरती पहिल्याच पानावरती सर्वात शेवटी जर का गेला तर त्याच्यामध्ये शेवटचे 2 गोल्ड आणि सिल्वरचा भाव तुम्हाला मिळतो. तो MCXचा भाव असतो. तर त्याच्यामधनं तुम्ही बघू शकता की किती सोन्याचा भाव आहे. तर आत्ता 86,000 तिथं आहे सोन्याचा भाव. तर 86,000ला तुम्हाला 5-10% घ्यायला हरकत नाही. दर 500 रुपयांनी सोनं उतरलं की तुम्हाला 5-10% विकत घ्यायचे आहेत. आणि 84,000ला सोनं गेलं की डायरेक्टली 75% तुम्हाला सोन्याची कपॅसिटी तुमची आणायची आहे. सोनं हे जागतिकरित्या वर चाललंय, जागतिकरित्या डिमांड आहे. YouTubeवर कदाचित तुम्ही गोल्ड नुसतं सर्च केलं तरी तुम्हाला धपाधपा हजारो व्हिडिओज सापडतील. मी सर्च जेव्हा 15-20 दिवसापूर्वी सर्च मारत होतो, कदाचित 25ही दिवस झाले असतील, डोनाल्ड ट्रम्प आल्यापासून मी सर्च मारतोय, तर मला हार्डली एक 10 दिवसापूर्वी 2 व्हिडिओज सापडले की ज्याच्यामध्ये सोन्याच्या वाढत्या रेटविषयी आणि जगातल्या मोठ्या लोकांविषयी काहीतरी गुपचूप चाललेलं आहे याची शंका त्यांनी बोलून दाखवलेली होती. म्हणजे एवढं ते गुपचूप चाललेलं आहे सगळं. तर बघा, तुम्हाला पटत असेल तर सोनं विकत घ्या. याच्यानंतर आपण आज थोडंसं फंडामेंटलकडे बघूया. तर फंडामेंटलसाठी आपल्याला माहिती आहे की screener.in ही वेबसाईट आहे आणि पाहिजे असल्यास आपल्याला त्यांचं ॲपही मिळतं, स्क्रीनर म्हणून ॲप आहे.
वेबसाईटपेक्षा त्यांचं ॲप घेतलेलं जास्ती बरं. आणि आपल्याला रोजचं जर का 1-2 शेअर, 3 शेअर, 5 शेअर चेक करायचे असतील तर वेबसाईटवरनं कॉम्प्युटरवर उघडून ठेवली तर ठीक आहे, पण मोबाईलवरनं करत असाल तर ॲपवरनं सोपं जातं. तर ती उघडल्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केलं की तुमचं अकाउंट तिथं तयार होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्या सर्चमध्ये फक्त शेअर्सचं नाव टाकलं की खाली शेअरचं नाव येतं, त्याला क्लिक केली की तो शेअर्सचं सगळी इत्थंभूत फंडामेंटल माहिती बाहेर पडते. तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट बघायची आहे, तिथं PE दिसते. तर तो PE दिसतो ना, हे पहिल्यांदा बघायचं आहे. मी ठोकताळे सांगतो तुम्हाला, अत्यंत सोपं आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली गेलात की तुम्हाला त्यांचं profit and loss account balance sheet दिसेल. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये तुम्हाला त्यांचा रेव्हेन्यू बघायचा आहे. हा क्वार्टरली दाखवला जातो, तर कंपनी वाईज हा याचे फिगर्स बदलू शकतात, कारण काही काही कंपन्यांचे फिगर्स हे फक्त एखाद्या क्वार्टरमध्येच वर्षामध्ये त्यांचा धंदा असतो, बाकी वेळी धंदा नसतो. तर काही काही यांचा वर्षभर धंदा असतो. त्याच्यामुळे त्या कंपनीचं प्रॉडक्ट काय आहे आणि ते वर्षभर चालतं का, का कुठल्या महिन्यात चालतं, त्याच्या पुढचा जो क्वार्टर येतो त्याच्यामध्ये जो आलेला निकाल असतो तो चांगला असतो त्यांचा, कारण त्यावेळेस धंदा वाढलेला असतो. उदाहरणार्थ सणाच्या वेळेस बहुतेक सगळे गोल्ड कंपनीज, कपड्यांच्या कंपनीज यांचा सगळ्यांचा धंदा सुंदर झालेला असतो. इवन वाहनांचा धंदा सुंदर झालेला असतो. यावेळेस झाला नाही तो सोडून द्या वाहनांचा, पण सर्वसाधारणपणे सण आले की यांचा खप जास्ती होतो, मग त्या क्वार्टरमधला त्यांचा सेल जास्ती असतो. पण बाकीचं जर का तुम्ही सर्वसाधारण कंपनीज पाहिल्या तर रफली रेग्युलर त्याच्यामध्ये वाढ असायला हवी, म्हणजे रेव्हेन्यू हा वाढता पाहिजे, थोडा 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 का होईना वाढता पाहिजे. आता याच्यामध्ये रेव्हेन्यू वाढता असला आणि खाली त्याच्या इबिट्टा येतं, तर ते इबिट्टाही वाढतं असायला पाहिजे. आणि प्रॉफिट मात्र वाढतंच अशातला भाग नाही, कारण त्याच्यामध्ये थोडंफार मॅनिप्युलेशन होऊ शकतं. अदर सेल्स वगैरे त्याच्यामध्ये टाकून प्रॉफिट वाढवता येऊ शकतो. किंवा काही काही वेळा कंपनीला जसं पाहिजे तसं ते खेळी करू शकतात त्याच्यामध्ये. पण ह्या दोन गोष्टीमध्ये लपवता येत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन जो आहे तोही वाढता तरी पाहिजे किंवा तेवढाच तरी पाहिजे. ह्या तीन गोष्टींमध्ये कंपन्यांना खेळता येत नाही. तर त्याच्यामुळे ह्याच्यावरनं आपल्याला अंदाज येऊ शकतो की कंपन्यांचं गणित काय आहे आणि त्यांना प्रॉफिट व्यवस्थित मिळतोय की नाही हे आपण बघायचं आहे. कारण प्रॉफिटच नसेल तर काही उपयोगच नाही आहे त्या कंपनीचा. आणि त्याच्याचप्रमाणे खाली बॅलन्स शीटला तुम्हाला रिझर्व्ह दिसतील. हे रिझर्व्ह वाढते असण्याचं कंपनी चांगली असण्याची, हेल्दी असण्याचं एक लक्षण आहे. तर हे बघून घ्या. त्याच्यानंतर सर्वात खाली आलं तर तुम्हाला शेअर होल्डर दिसतील. त्या शेअर होल्डरमध्ये प्रमोटर्सकडे व्यवस्थित शेअर आहेत ना, नाहीतर उगीच प्रमोटरकडे 10% 15% शेअर्स आहेत तर तो शेअर अत्यंत भिकार शेअर आहे, फेकून द्यायचा लायकीचा शेअर आहे तो. तर कंपनीच्या अर्थात असंच असतं असं नाही, बहुतेक सगळ्या कंपन्यांमध्ये भिकार येते. पण आता तुम्ही जर का L&T पाहिलं तर अत्यंत चांगली कंपनी आणि तिथं प्रमोटरच नाही, इन्फोसिस प्रमोटर नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला चालून जाऊ शकतं. पण बहुतेक ठिकाणी कंपन्यांमध्ये 50 ते 75% हे प्रमोटरचं होल्डिंग पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्याच्यानंतर FII DIIचं काही प्रमाणात तरी होल्डिंग पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही असं धरा की FIIचं 5 ते 10% मिनिमम पाहिजे, DIIचंही तेवढंच प्रमाण पाहिजे, हे मिनिमम पाहिजे. तर तसं जर का असेल तर ती हेल्दी कंपनी आहे. कारण जिथं FIIs म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर जिथं डोकं लावून पैसे टाकतायत आणि आपले DIIs म्हणजे इंडियन इन्व्हेस्टर जे पैसे टाकतायत, हे मूर्ख म्हणून टाकत नाही आहेत. त्यांनी काहीतरी त्या कंपन्यांमध्ये पाहिलंय म्हणून ते पैसे टाकतायत. अर्थात हा धर धर काय म्हणता येईल, हा सरसकट तुम्हाला नियम लावता नाही येणार. कारण DIची परिस्थिती अशी आहे की काही इन्स्टिट्यूशन्स आहेत की ज्यांना कुठलं तरी इंडेक्स फॉलो करावा लागतो आणि त्याच्यामध्ये असलेल्या सर्व शेअर्समध्ये पैसे टाकतच राहावे लागतात, त्याला काही इलाज नसतो. तुम्हाला जर का आता समजा उदाहरणार्थ हेल्थकेअरचं जर का एखादा म्युच्युअल फंड असेल तर त्यांनी जर का एखादा इंडेक्स फॉलो केला असेल, हेल्थकेअर इंडेक्स फॉलो केलेला असेल, तर त्या इंडेक्स खाली असलेल्या सर्व कंपन्या त्यांना त्या त्या प्रपोर्शनमध्ये विकत घ्याव्याच लागतात. मग त्यातली एखादी कंपनी अगदी डबघाईला जरी आलेली असेल तरी ती विकत घ्यावीच लागते. अर्थात ती कंपनी इंडेक्समधनं नंतर बाहेर पडते, त्यावेळेस तेही बाहेर पडतात, पण तोपर्यंत लक्षात येत नाही की बाबा ही कंपनी चांगली आहे का नाही. त्याच्यामुळे हा सरसकट हा निष्कर्ष लागत नाही, पण बहुसंख्य कंपन्यांना हा निष्कर्ष आपल्याला लावता येतो. तर ते बघा, हे 5-6 ठोकताळे आहेत. एवढं जरी तुम्ही फॉलो केलं ना तरी तुम्हाला चांगला शेअर मिळून जाऊ शकतो याच्यामध्ये. इतके सोपं काम आहे, जास्ती क्लिष्ट करायचं काहीही गरज नाहीये. मग जसजसा तुमचा अनुभव वाढेल तसतसं एक एक गोष्टी तुम्हाला कळत जातील आणि जशा जशा गोष्टी तुम्हाला कळत जातील तसतसं तुम्हाला त्याच्यामध्ये अजून पॅरामीटर्स कळत जातील. अर्थात जेवढे पॅरामीटर्स लावू आपण ह्याच्यामध्ये तेवढं हे कठीण होत जाणार आहे. कंपन्या चांगल्या मिळणं कठीण होत जाणार आहे. त्याच्यामुळे जे अत्यंत आत्ता मी सांगितलंय सोप्या पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला पैसे सोप्या पद्धतीत मिळून जातात. तर ह्याच्यामध्ये ह्या पॅरामीटर्समध्ये कंपन्या बघायच्या आहेत आणि सर्वात वरती कंपन्या काय करतात हे रीड मोर म्हणून एक लिंक येते. तर कंपन्यांचं एक 4 ओळींमध्ये डिस्क्रिप्शन दिलेलं असतं. त्या 4 ओळी संपल्यानंतर पुढचं की फॅक्टर्स म्हणून एक त्यांचं सगळं डिटेलमध्ये वर्णन दिलेलं असतं कंपन्यांचं, काय करतात काय नाही, कसा बिझनेस करतात, कुणाला करतात, कुठं करतात, टक्केवारी काय आहे हे, आणि त्यांचं एक्सपान्शनचा काही प्लॅन आहे का, हे सगळं त्या की फॅक्टर्समध्ये दिलेलं असतं. त्याच्या खाली रीड मोर म्हणून लिंक येते, त्याच्यावर क्लिक करा म्हणजे तुम्हाला ती सगळी माहिती वाचता येईल आणि कंपनीचे प्रॉडक्ट्स काय आहेत, इथपासनं कुठं कुठं बिझनेस करतात, जगात कुठं करतात, कुठं त्यांचा बिझनेस आहे, त्यांची स्टोअर स्वतःची असतील तर किती स्टोअर्स कुठं कुठं आहेत, हेही सगळं डिटेलमध्ये दिलेलं असतं आणि त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होऊ शकतो. तर ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला शेअर्स निवडता येतात. हा शेअर निवडून झाला की त्याच्यातच जर तो शेअर तुम्हाला पटला, योग्य वाटला, की हा शेअर विचार करण्यासारखा आहे, तर सर्वात वरती फॉलो, उजव्या हाताला फॉलो नावाचं निळं बटन येतं, तर त्याच्यावर क्लिक केली की तो तुमच्या फॉलो लिस्टमध्ये येऊन आपोआप बसतो आणि त्याची इन्स्ट्रक्शन म्हणजे त्या बाबतीत काहीही झालं त्या शेअर्सच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला ते ईमेलवरती त्याची न्यूज तुम्हाला मिळते आणि ती न्यूज मात्र तुम्हाला क्लिक करून पुढं PDFमध्ये जाऊन ती वाचून काढावी लागते. पण ठीक आहे, आपल्याला इंटरेस्ट असतो तेवढं आपण त्याच्यामध्ये करू शकतो. ज्यांना इंटरेस्ट नाही त्यांनी ते सोडून द्यावं. पण साधारणतः याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात की कंपनीचं कसं काय चाललेलं आहे. आणि ज्यांना अजूनही याच्यामध्ये डीपमध्ये जायचं आहे त्यांनी सर्वात खाली कॉनकॉल असतो, तर त्या कॉनकॉलमध्ये आणि PPTमध्ये बघावं. कॉनकॉलमध्ये कंपनीचं पुढचं व्ह्यू काय आहे, कंपनी कशी एक्सपांड करणार आहे, सेल कसा वाढवणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा झालेली असते. आणि मॅनेजमेंट जर का चांगली असेल तर बहुतांशी ती खरी असते, त्याच्यामध्ये फारसं खोटं दडवलं जात नाही.
तर त्याच्यामधनंही आपल्याला कंपनीच्या एक्सपान्शन विषयी अंदाज येतो. आणि कंपन्यांचे मॅनेजमेंट अगदी सरळ सरळ सांगते की पुढच्या क्वार्टरमध्ये आम्ही केपेक्स करणार असल्यामुळे आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत आणि सेल्स वाढवायला आम्हाला आत्ता वेळ नाही आहे किंवा आमची कपॅसिटी संपलेली आहे सेल्स वाढवायची. तर जेव्हा केपेक्स म्हणजे त्या कंपनीतलं गुंतवणूक जेव्हा वाढेल, ती गुंतवणूक या 3 महिन्यात 6 महिन्यात जेव्हा कधी वाढेल त्याच्यानंतर मग हा सेल्स आम्ही वाढवू शकतो, असं जर का म्हणलेलं असेल तर हे धरून चाला की त्या 3 महिन्यात त्यांचा सेल होणारच नाहीये. पुढच्या 3 महिन्यानंतर त्यांचा शेअर पडणारच आहे. जेव्हा त्यांचा रिझल्ट डिक्लेअर होईल, तो डिक्लेअर झाल्याबरोबर तो शेअरचा भाव खालीच पडणार आहे, कारण मार्केटच्या एक्सपेक्टेशनला तो शेअर उतरणारच नाहीये त्यावेळेस. तर त्यावेळेस तुम्हाला शेअर घ्यायला त्याला संधी मिळू शकते. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्हाला शेअर जर का त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर कधी घ्यायचा आहे तर त्याच्याविषयी तुम्ही अलर्ट पण लावू शकता. तुम्हाला स्क्रीनरमध्ये थोडं खाली गेल्यानंतर ग्राफ दिसतात, तर ह्या ग्राफच्या उजव्या हाताला अलर्ट आहे, तर त्या अलर्टवरती क्लिक केलं तर तुम्हाला हवे तसे अलर्ट्स लावता येतात. म्हणजे साधारणतः शेअर आपण म्हणल्याप्रमाणे पूर्वी बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्ही इयरली लोच्या आसपास तो विकत घ्यायचा आहे आणि काही वेळा सांगितलं की तो पडतो सुद्धा, इयरली लोच्याही खाली जाऊ शकतो. कुणाचंही कुठल्याही शेअर्सचं भवितव्य सांगता येत नाही. तर तसं गेलं तर काय करायचं हेही आपण या आठवड्यात डिस्कस केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तुम्ही शेअर्स सिलेक्ट करायला सुरुवात करा. आता IT, FMCG, त्याच्यानंतर कन्झम्पशन या 3 मध्ये आपल्याला करायचं आहे. शिवाय निफ्टी बीज आहेत, ज्युनियर बीज आहेत, म्हणजे निफ्टी नेक्स्ट 50, निफ्टी 50मध्ये 1 ते 50 शेअर येतात. निफ्टी नेक्स्ट 50मध्ये की ज्याला ज्युनियर बीजही म्हणतात, 51 ते 100 शेअर्स येतात. आणि कोटकचं मिड कॅप 50 नावाचा ETF आहे, तर त्याच्यामध्ये 101 ते 150 असे शेअर्स येतात. म्हणजे इंडियातल्या टॉपमोस्ट 150 शेअर्समध्ये तुमची गुंतवणूक या 3 ETF मध्ये केली की ॲटोमॅटिकली होऊन जाते. अर्थात यांचा तुम्हाला खूप मोठा <coughs> खूप मोठा परतावा मिळेल अशातला भाग नाहीये, पण धरून चाला तुम्ही 14-15% रिटर्न या तिन्हीचा मिळून तुम्हाला कुठंच जाणार नाहीये. तिन्हीचा मिळून म्हणजे प्रत्येकी सरासरीने. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये समजा 5 ते 7 वर्ष गुंतवणूक केली तर तुम्ही 1 लाख रुपये गुंतवलेले असतील तर दरवर्षी तुम्हाला 15% प्रमाणे तुम्हाला 15,000 रुपयाचा प्रत्येकावर रिटर्न मिळेल. <laughs> तर हा अगदी डोळे झाकून मिळणारा प्रकार आहे. तर या दृष्टीने तुम्हाला हे गोळा करायचे आहेत आणि अशा गोळा केलेल्या शेअर्सवरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. त्याच्याविषयी काहीही बातमी मिळाली तर लगेच कानटाव करायचे आहे. प्रत्येक शेअर हा वर जातो आणि खाली येतो. इयरली लो याच्याच करता म्हणतात की एका वर्षात तो जेवढा खाली आलेला आहे तेवढा, आणि इयरली हाय तर एका वर्षात वर गेला आहे तेवढा. तर इयरली लोला शेअर जवळपास येतोच येतो. तो 5%च्या आत आला की पहिली खरेदी करा, ती 20%ची ठेवा. त्याच्यानंतर बघत राहा त्या शेअर तो लो तोडतोय का. लो तोडत नसून तो जर का वर जायला सुरुवात होत असेल तर अजून 20% घ्या. म्हणजे 20-20% गेला तर तुम्हाला 5 वेळा तो शेअर विकत घेता येईल. त्याच्यामुळे तुम्ही अगदी 3 वेळा घेतलात आणि त्याच्यानंतर तो शेअर पडायला सुरुवात झाली तर तुमच्या ते लक्षात येतंय पडायला सुरुवात झाली, तर तुम्ही 5%च्या आत घेतल्यावरती घेतलाय सुरुवातीला इयरली लोच्या, तर तुमच्या किमतीच्याही 5% खाली जाऊन देत तो शेअर. म्हणजे सरासरीने तुम्ही परत जी तुमची गुंतवणूक असेल ती 5%च्या आसपासच राहील. अशा पद्धतीत तुम्ही विकत घ्या शेअर्स आणि छान गुंतवणूक करा, छान पैसे मिळवा. अर्थात यासाठी पेशन्स लागतो. तुमचं जर का म्युच्युअल फंडात वगैरे SIP चालू असेल तर ती चालूच ठेवा, ती काही तोडू नका. अर्थात त्यातनं तुम्हाला रिटर्न्स व्यवस्थित मिळतायत नाही मिळतायत, त्यांचं कामगिरी चांगली चालली आहे ना, एवढं मात्र तपासून बघा. कारण म्युच्युअल फंडातनं पैसे काढून शेअर्समध्ये टाकण्यामध्ये काहीही अर्थ नाहीये, हेही लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग भेटूया उद्या, उद्या नाही परवा भेटूया डायरेक्ट. मार्केटचं काय होतंय बघूया परवा, कारण परवाही मार्केट कुठं आलेल कुठं नाही काही नाही माहिती, आणि तेवढंच राहील, म्हणजे फार वर खाली होणार नाही. ते 22,700 ते 23,300 याच्यामध्ये हे मार्केट माझ्या मते एक महिनाभर खेळत राहील आणि त्याच्यानंतर ते वर जाण्याची शक्यता आहे. पण ही शक्यता आहे, अजूनही पिक्चर क्लिअर नाही आहे. चलो बाय, गुड डे.